Hi friends, welcome back to our channel. तर आज आहे सोमवार आणि ॲज युजल आम्ही दोघीच घरी, शार्वी आणि मी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का की माझा चेहरा ना तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल की काय म्हणजे खूप म्हणजे असा डार्कनेस आला होता माझ्या चेहऱ्यावरती, डाग पण खूप पडले होते चेहऱ्यावरती. पण मी ना असं रँडम सहज एक मॉइश्चरायझर, ते तर मॉइश्चरायझर त्यांनी म्हणजे मला नव्हतं वाटत की एवढं इफेक्ट त्यांनी पडेल, पण मी एक पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करायला चालू केलं आहे. मी दाखवते तुम्हाला कुठलं ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे आणि त्यांनी माझ्या स्किनमध्ये एवढा फरक पडला आहे ना, मला खूप जाणवतो आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप. मी इकडं पण लावते ते आणि जो डलनेस आला होता स्किनवरती ना तो पूर्ण गेला आणि आता थोडीशी शाईन मारते स्किन आणि एकदम अशी सॉफ्ट झाली. खूप छान आहे ते मॉइश्चरायझर. दाखवते मी तुम्हाला एक मिनट. हे बघा, हे ते पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे, खूप मस्त आहे. जेव्हापासून मी हे वापरायला चालू केलं ना, मला तर खूप भारी वाटतं आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतं आहे. तर चला, असंच व्लॉगला स्टार्ट केलं आहे मी आज. खूप दिवस झाले की विचार करते बनवूया व्लॉग बनवूया, पण काय माहिती काय होतं, एकतर कंटाळा येतो, I think कंटाळाच येतो, कंटाळा येतो आणि इच्छाच होत नाही ब्लॉग बनवायची, पण इच्छा होत नाही, कशाचीच इच्छा होत नाही. एक प्रॉब्लेम काय होतं माहिती का, खूप वेळा मी तसं सांगितलं आहे तुम्हाला, माझ्या ना फोनच्या स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो आहे आणि मग मी व्लॉग बनवते, ते एडिट करते आणि मी मोस्टली ना व्लॉग VN जो ॲप आहे ना त्याच्यामध्ये एडिट करते आणि त्याच्यातून जेव्हा आपण सेव्ह करतो ना व्लॉग त्यावेळेस त्याला खूप टाईम लागतो. किती पण छोटा व्लॉग जरी बनवला ना तरी त्याला खूप टाईम लागतो. मग आणि ठीक आहे, टाईम लागतो, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याचा काय इश्यू आहे काय माहिती, ते ना सेव्हच होत नाही आहे त्याच्यातून व्लॉग. आणि जरी सेव्ह झाला ना तरी म्हणजे जवळजवळ 1-2 तास, हां 1.5-2 तास, 1.5-2 तास आहे ना वाट बघावी लागते आणि मग तो कुठे तो सेव्ह होतो. आणि त्याच्यात पण ना जर कोणाचा कॉल आला तर ते परत तिथून म्हणजे जेवढा 100% जेवढा व्हायला पाहिजे ना व्लॉग तो होतच नाही. मग परत मग पहिल्यापासून स्टार्ट करावं लागतं, झिरोपासून परत चालू केलं, परत कोणाचा कॉल आला, काही झालं किंवा आपली इमर्जन्सी कधी कधी येते, आपण फोन वगैरे घेतो की परत ते बॅकला जातं. मग इतका म्हणजे इतका वैताग येतो ना, त्याच्यामुळे ना व्लॉगच बनवूशी वाटत नाही.
आणि ह्या फोनचा ना काय प्रॉब्लेम होतो ना तोच कळत नाही आहे मला, त्याच्यामुळे मला इरिटेशन व्हायला लागलेलं आहे आता. स्टोरेजचाच खूप प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. एक व्लॉग बनवला, तो एडिट केला, तो सेव्ह केला, त्याच्यानंतर तो अपलोड करूसपर्यंत जर दुसरा व्लॉग जर मला बनवायचा असेल ना तर प्रॉब्लेम होतो, मला बनवताच येत नाही, कारण स्टोरेजच नाही आहे. आणि तरी मी म्हणजे जुने सगळे शार्वीचे व्हिडिओ, आमचे जुने जुने व्हिडिओ, फोटो एवढे सगळे डिलीट केलेत ना, तरी पण ह्याचं स्टोरेज म्हणजे नाही, स्टोरेज होतच नाही ह्याच्यात. त्याच्यामुळं खूप राग यायला लागलेला आहे मला आता ह्या फोनचा. आणि मी तर तुम्हाला खरं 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 सांगू का, मी सगळ्यांना सजेस्ट करेन, आयफोन असतात नाही, डबडे असतात नाही हो डबडे, अजिबात कोणी यूज करू नका. जे साधे साधे चांगले फोन आहेत ना आपले अँड्रॉइड, ते खरंच खूप छान फोन आहेत. हे आयफोनमध्ये आपण एवढा पैसा इन्व्हेस्ट करतो, ह्याच्यात ना थर्ड पार्टी ॲप चालतात ना काय चालतं ना, स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो, बॅटरीचा प्रॉब्लेम होतो, खूप इश्यू होतात ह्या आयफोनमध्ये. त्याच्यामुळे हे डबडे आयफोन आहे ना कधीच कोणी वापरू नका. एवढे लाख लाख दीड दीड लाख रुपये आपण घालून हे फोन घेतो ना, बकवासगिरी आहे, कोणीच यूज करू नका. तर चला जाऊ द्या. शार्वीला ना मी दूध दिलं होतं प्यायला आणि तिला कोकोमेलन कार्टून लावून दिलं होतं. तर बघा शार्वी ना झोपली माझी, हे बघा खेळली खेळली आणि ते झोपली दूध पिऊन. इतकी गोड आहे ना माझी शार्वी. कोकोमेलन तिला लावून दिलं होतं, ते मी बंद करते आणि तिला ना दिवाणवरती आता झोपवते नेऊन. खूप हुशार झाली आणि खूप त्रास देते, म्हणून ना कधी कधी फटके पण खाते. चला मी तिला आतमध्ये दिवाणवरती झोपवते नेऊन. शार्वीला ना झोपताना ही तिची डॉल सोबत लागते, उठली ना की लगेच डॉल बघते आहे की नाही जाऊन. कामं तर माझे सगळे उरकली आहेत आणि आत्ता I think मला वाटते 11 11:30 वाजले असतील. काम आजकाल ना माझं काम लवकर उरकतं, 9 9:30पर्यंत माझं सगळं काम झालेलं असतं, फक्त मशीन लावलेली असते. तर मशीनीतले कपडे फक्त वाळत टाकायचे असतात, पण मला त्याचा पण कंटाळा येतो. काय होतं ना, माणूस म्हणजे आपण ज्यावेळेस सकाळी उठतो ना लवकर लवकर उठून जितकं पटपट पटपट काम उरकतं ना ते खूप छान राहतं. नंतर ना मला खूप कंटाळा येतो काम करायचा.
आणि आता बघा, तुम्ही नोटीस केलं असेल, मला ना असं बोलताना पण दम लागतो, त्याच्यामुळे मला काम करायचं पण खूप कंटाळा येतो आजकाल. पण काय करणार, आपल्याशिवाय कोण काम करणार दुसरं. चला, शार्वी झोपली आता. मी तिच्यासाठीच थांबले होते. मग काय होतं, ती ना कामच नाही करून देत काय व्यवस्थित. आपण जरी कपडे वाळत घालायला आणले ना, मग ते खाली टाकते, असं काय पण करते, त्रास देते. त्याच्यामुळे मी म्हटलं ती एक तर झोपली की मग राहिलेलं काय, फक्त कपडे वाळत टाकायचे ते करता येईल. बाकी स्वयंपाक वगैरे तर मला सकाळीच उरकतो, कारण मला ह्यांना डब्बा द्यावा लागतो ना आता. हे ज्यावेळेस पहिले मर्सिडीजला होते ना जॉबला, माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही काय माहिती, कारण फोन माझा माझा खूप लांब आहे ना, त्याच्यामुळे. हे ना जेव्हा पहिले मर्सिडीजला होते ना, त्यावेळेस यांना कॅन्टीन वगैरे होतं, त्याच्यामुळे मला काहीच करावं नाही लागायचं. चहासुद्धा ते पिऊन जात नव्हते. सकाळी खूप लवकर जायचे ना, 5 वाजता ते घरातून जायचे ते पहिले. पण आता हे दुसरीकडे जॉबला आहेत, शोरूमला, तर इकडं ना टिफिन न्यायला लागतो. मग मला सवयच नव्हती ना लवकर उठायची. तर आता एक गोष्ट चांगली आहे की मला लवकर उठायची सवय झाली टिफिनमुळं. आणि दुसरी गोष्ट, खूप लवकर काम उरकतं, मग दिवस भेटतो मला सगळं, म्हणजे पूर्ण दिवस रिकामीच असते मी. पण तरी पण ना आता दिवसभर रिकामी असते ना, तर माझ्या माइंडमध्ये सारखे विचार येत राहतात की काय करायचं, कारण दिवसभर काही काम नाही, काय नाही, काय करायचं तेच कळत नाही. आणि व्लॉग करायचं म्हणलं, व्हिडिओ करायचं म्हणले की फोनचं स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो, मग करायचं काय आहे तेच कळत नाही मला. खूप बोर होतं मला दिवसभर घरी. पण चला बघू आता, मी तर ठरवलं मी रोज जे काय होईल ते. व्लॉग करायचं म्हटलं ना तरी हा प्रश्न पडतो की रोज रोज व्लॉगमध्ये काय दाखवू, काहीच नसतं दाखवायला, कारण रोजचं डेली रुटीन हेच आहे. 9-9:30पर्यंत माझं काम उरकतं आणि त्याच्यानंतर काही शार्वीला आंघोळ वगैरे घालायची, तिचं आवरायचं, खाणं पिणं बस. मग काय दाखवणार ना दिवसभर रोज, हेच मला कळत नाही. पण ठीक आहे, चला बघू. मी तर ठरवले आता, निदान हा जो दुपारचा वेळ आहे ना, जो मी रिलॅक्स असते, काही काम नसतं काय नसतं, हा निदान आपण व्हिडिओ तरी बनवूया. जे काय होईल ते, जरी सेम झालं काय झालं तर तुम्ही आता मॅनेज करून घ्या प्लीज. जो काही असेल दिवसभराचा माझा थोडाफार व्लॉग तो मी रोज आता बनवत जाईल. म्हणजे मी खूप मनापासून आता बोलते, मनापासून प्रयत्न करणार आहे रोज डेली व्लॉगिंग करायचा. माझं यूट्यूब चॅनल खरंच खूप मोठं व्हावं असं वाटतं आणि मी खूप प्रयत्न केले त्याच्यासाठी, कष्ट पण केले. पण काय झालं ना, जसं म्हणजे शार्वी झाली, जसं माझी डिलिव्हरी झाली ना, माझ्या प्रेग्नन्सीनंतर सगळीकडेच दुर्लक्ष झाले माझ्या कामाकडं पण आणि सगळीकडंच. तर त्याच्यामुळं मी असं ठरवलं आहे की निदान हे तरी जे आहे म्हणजे यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा किंवा व्हिडिओज वगैरे व्लॉग्स वगैरे जे काही आहे ना त्याच्यावरती तरी निदान थोडंसं फोकस करावं. कारण आता काय होतं आहे ना की शार्वीमुळं मी ऑर्डर घेत नाही आहे. सध्या मी ऑर्डर स्टॉप केले ते, मी ऑर्डर घेत नाही आहे. काय होतं की शार्वीला सांभाळायला कोण नसतं, मग परत शार्वीला कुठे ठेवणार, मग परत तेच सोडायला जा, मला सोडायला या. कारण आता काय झालं ना, डिलिव्हरीनंतर म्हणजे जवळजवळ अडीच वर्ष धरा मी गाडीच चालवली नाही, मी गाडी हातातच घेतली नाही आहे. त्याच्यामुळं मग मला भीती वाटते गाडी चालवायला. ट्रॅफिकमध्ये वगैरे जर गेलं ना हायवेला वगैरे असं तर बिचकते मी, मला गाडी चालवायला खूप भीती वाटते. म्हणून मी आता गाडी पण हातात घेत नाही. मग मला सोडायला कोणतरी लागतं, त्याच्यात शार्वीकडे लक्ष द्यायला तिच्याजवळ कोणतरी लागतं. परत जर म्हणजे माझ्या सासूबाईंना जर पॉसिबल नाही झालं इकडे येणं शार्वीजवळ, तर शार्वीला तिकडं मला म्हणजे गोडुंबरेला सोडावं लागतं. मग एवढे सगळे प्रॉब्लेम होतात. मग आणि आता काय होतं, शार्वीला आता समजतं की म्हणजे मी कुठेतरी चालली आहे किंवा मी घरी नाही आहे, जरी तरी ती माझ्यासारखी आठवण काढत असते. कारण मला माझ्या आजी जरी इकडे असली ना तरी ती सांगते, जर आम्ही कुठं बाहेर गेलो ना की शार्वीसारखी मम्मा पप्पा मम्मा पप्पा करत राहते. आणि माझ्या सासूबाईंकडे जरी असेल ना तरी ती थोडीशी खेळते, म्हणजे जोपर्यंत खेळते वगैरे ना तोपर्यंत तिचं माइंड म्हणजे नाही का डायव्हर्ट होतं. त्याच्यानंतर तिला जशी आठवण यायला लागते मग ती सारखी मम्मा मम्मा करते, कारण दिवसभर मीच असते ना तिच्याजवळ, त्याच्यामुळे मग तिला माझी आठवण यायला लागते. म्हणून मग मी ना सगळं बंद केलं, मी स्टॉप केले. म्हटलं तर भविष्यात काय होईल माझ्या करिअरचं मला माहिती नाही आहे. कारण मी ना म्हणजे खूप खूप वाईट दिवसातून मी हे माझे चांगले दिवस आणले होते. आणि हे म्हणजे सगळं पार्लर, मेकअपचा कोर्स वगैरे हे सगळं ना मी खूप कष्टातून केलेलं आहे. आणि हे जे म्हणजे कसं केलं कसं नाही काय हे फक्त मला माझं माहिती आहे आणि माझ्या मिस्टरांना माहिती आहे. पण तरी पण म्हणजे कसं असतं आयुष्यात काही निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. ठीक आहे, मला काही असं म्हणजे वाईट वगैरे असं वाटत नाही का किंवा गिल्ट नाही वाटत, उलट चांगलं वाटतं की मी माझ्या मुलीसाठी मी आता टाईम काढला, मला माझ्या मुलीला आता टाईम द्यायचा आहे. कारण पैसा काय आयुष्यात आपण किती पण कमवू शकतो आणि कधीही कमवू शकतो, अजून आपलं वयच काय आहे ना. पण आत्ता गरजेचं आहे मी माझ्या मुलीला टाईम देणं. तर ठीक आहे, बघू पुढे जाऊन जे काय होईल ते आता तुमच्यासमोर तर आहे, बघू. तर चला थोडं आता काम करूया, मला कपडे वाळत घालायचे तर मी ते कर. ते वाळत घालायच्या आधी मला बाहेरचे जे कपडे वाळत घातलेले आधीचे ते काढायला पाहिजेत.
वातावरण बघा कसं झालं छान. हा कोपरा आहे ना, सारखा लागतो मला सारखा. तिचं कसं आहे ना की कधी कधी DJ जरी लागला नाही इथे जवळ तरी ती उठणार नाही, आणि कधी कधी एवढीच आवाज झाल्यानंतर ती लगेच उठते. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही काय माहिती, शार्वीमुळं पण मी थोडीशी हळू बोलते आहे. आणि त्यात ना माझ्या फोनचा स्पीकर पण खराब झाला आहे. तर हां, मला एक गोष्ट ही बोलायची होती की तुम्ही लोकं का सपोर्ट करत नाहीत? म्हणजे माझंच नाही हो, मी ना भरपूर म्हणजे मी असं निवांत वेळ असला ना की खूप जणांचे अकाउंट वगैरे चेक करते, असं बघत असते. तर जे असे म्हणजे माझ्यासारखे, आमच्यासारखे जे असे छोटे छोटे यूट्यूबर आहेत ना आपले, म्हणजे छोटे म्हणजे म्हणायला जे प्रयत्न करतायत ते नवीन नवीन नुकतेच आत्ता यूट्यूबवरती आलेले असे छोटे छोटे यूट्यूबर्स, त्यांना ना लोक सपोर्ट नाही करत. तुम्ही सगळ्यांना कोणाला सपोर्ट करता माहिती का? जे जे मोठे यूट्यूबर आहेत ना त्यांना सपोर्ट करतात, ज्यांच्याकडं ऑलरेडी पब्लिक आहे, ऑलरेडी ज्यांचे अकाउंट मोठे आहेत, तुम्ही त्यांनाच सपोर्ट करता. तुम्ही म्हणजे अशा छोट्या लोकांना सपोर्ट करा. कसं असतं, प्रत्येकजण फक्त आवड असती म्हणून यूट्यूबवरती आलेला नसतो, काही काहींना गरजसुद्धा असती म्हणून काही लोकांना असं एकदम कष्ट करून यूट्यूबवरती काम करत असतात. पण तुम्ही लोकांना आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबर्सना सपोर्टच नाही करत. तर गाईज सपोर्ट करा यार, प्लीज सपोर्ट करा. आपले व्हिडिओजना शेअर करत जावा आणि लाईक करत जावा, पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि मेन गोष्ट म्हणजे ना कमेंट करा. कमेंट करून सांगा की काय कमी वाटतं, काय जास्त वाटतंय किंवा कसे व्हिडिओ बनवायला पाहिजे. कमेंट करून तुम्ही सांगा. तुम्ही जर सांगितलं ना तर आम्हाला अजून प्रोत्साहन वाटतं ना व्हिडिओ बनवायला. त्याच्यामुळं प्लीज सपोर्ट करा. तर चला गाईज, असा होता हा आजचा छोटासा व्हिडिओ. आता इथून पुढे दाखवण्यासारखं पण काही नाही, कारण शार्वी झोपली, माझी सगळी कामं पण उरकली. आता मी पण मी झोपणार तर नाही, कारण मी दिवसाची झोपत नाही. मी तर दिवसभर काही ना काही यूट्यूबवरती सर्चच करत असते. किंवा आत्ता आता तर मला काम आहेच, आता सगळं काम झालं आहे, टाईम पण आहे, तर मी हा जो व्हिडिओ आहे जो आता मी शूट करते, तुमच्याशी जी बोलते, हा व्हिडिओ मी एडिट करते, सेव्ह करून पोस्ट करते, संध्याकाळी वगैरे पोस्ट करेन आणि उद्या तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटेल. तर ओके, बाय बाय आणि सपोर्ट करा guys. Thank you, bye bye.